दरम्यान काल रात्री झालेल्या समन्वय समिती बैठकीनंतर आता शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वाची बैठक होणार आहे. जागा वाटपाबाबत काँग्रेसच्या भूमिकेवर या बैठकीत चर्चा होईल आणि मग पुढची भूमिका ठरवली जाईल, असं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलंय. या बैठकीला शरद पवार, अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांच्यासह पक्षाचे ज्येष्ठ नेते उपस्थित असतील.
एकशे चव्वेचाळीस जागा मिळाव्यात ही अशी आमची मागणी आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी समन्वय समिती बोलवावी. त्याप्रमाणे काल समन्वय समितीची पहिली बैठक झाली. अशा अशा बैठका ह्या होत राहत असतात, चर्चा होत राहत राहत असते. आता ते त्यांच्या हायकमांडशी बोलणार आहेत, आम्ही आमच्या हायकमांडशी बोलू. आणि आदरणीय पवार साहेबांनी शनिवारी परत आमची बैठक लावली प्रमुख सहकाऱ्यांची, त्यावेळेला सुद्धा त्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने साहेबांच्या जवळ चर्चा करू आणि मग त्या संदर्भातला जो निर्णय असेल तो त्या पातळीवरती आपला नक्कीच निश्चितपणाने जाहीर होईल.
आणि आता नारायण राणेंसंदर्भातली महत्त्व